मध्ये.
हॅलो नमस्कार. आज बनवली मस्त अशी कारल्याची भाजी. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कारल्याची भाजी बनवते बघा. तर कारल्याची भाजी आपण बहुतेकदा बनवली ना तर कडू लागते. तर ही कारल्याची भाजी तुम्ही बनवून नक्की बघा, तर कडू जरा पण लागणार नाही आणि शरीरासाठी पौष्टिक आहे. तर मिठाच्या पाण्यातून उकळवून घेतली बघा पहिल्यांदा बारीक अशी कारली जशी आपल्याला कापायची, बहुतेकदा आपण बारीकच कापायची लांबट मिरच्यासारखी, म्हणजे कसं कारलं एकदम असं करकर लागत नाही आणि शिजण्यासही म्हणजे शिजण्यास बरं पडतंय. तर बघा आता कांदा 2 कापून घेतले, टोमॅटो 2 कापून घेतले आणि तेल घातलं. बघा आता ते कांदा तेल तडतडून द्यायचं आहे आणि कांदा त्याच्यामध्ये छान लालसर भाजून घ्यायचा आहे. तर तेल गरम करून घेतलं पहिला, कारण तेल गरम केलं की कांदा भाजण्यास खूप छान मदत होते, पटकन कांदा भाजून जातो. आणि जिरे टाकायचे त्याच्यामध्ये बघा फोडणीसाठी जिरे, राई, कढीपत्ता वगैरे सर्व टाकून घ्यायचं, धनिया पावडर, जिरा पावडर तेलामध्ये आणि गरम मसालाही थोडासा टाकायचा बघा. आणि छान भाजी बनते बघा. रोज रोज नेहमी आपण कसं वेगवेगळ्या भाज्या बनवत असतो, पण कारल्याची भाजी बहुतेकदा कोण जास्त करून बनवत नाही, का तर कडू लागते. अशा पद्धतीने बघा बनवून एकदा जरूर. आणि अजूनही मी फ्राय करते बघा ते कारलं, ते पण अजिबात कडू लागत नाही, छान होतं तेही कारलं, अगदी मिरची खातो ना आपण तसं लागतं. तेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. आणि आता मुलं बघा कारल्याची भाजी केली की जेवायला मागत नाही, तर मी डाळ भात केलेला होता आणि सँडविच बनवते बघा. चीज वालं सँडविच पलीकडच्या गॅसवर बनवलं जातं आहे आणि मुलं खात नाहीत ना, तर डाळ भात आणि त्यांच्यासाठी ते बनवत होती. आणि मग आता बघा कांदा वगैरे ते तेलामध्ये हळदी पावडर वगैरे सर्व टाकलेलं आपण, धनिया पावडर तेही भाजते, कांदाही भाजते आणि त्याच्यामध्ये पहिला आपल्याला कारलं भाजून घ्यायचं बघा. त्याच्यामध्ये कांद्यामध्ये कारलं छान भाजून घ्यायचं, कुरकुरीत एकदम असं 5 मिनटं लागली तरी चालेल, पण छान कारलं भाजून घ्यायचं. मग तेलामध्ये जास्त चांगलं भाजलं ना त्याचा कडूपणा निघून जातोय, मिठाच्या पाण्यामध्ये उकळूनही घेतल्यावर त्याचा कडूपणा निघून जातोय. आणि आपल्या बघा घरामध्ये बनवलेला कशासाठीही कांदा टोमॅटोचा मसाला किंवा खोबऱ्याचा मसाला असेल, कांदा टोमॅटोचा मसाला बहुतेकदा आपण बनवून ठेवलेला असतो किंवा बनवला जातो, तोही त्याच्यामध्ये थोडासा एक चमच्यावर कारल्याच्या मापानुसार घालायचा. कांदा टोमॅटोचा मसालाही मी बहुतेकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर त्याच्यामध्ये कसं जिरे वगैरे घालून आपण तो बनवलेला असतो, तर चवीला लागते. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो सुरुवातीला कांद्यामध्ये भाजला तरीही चालेल, पण मी म्हटलं वरून टाकायचा, कारण कारलं आपल्याला कांद्यामध्ये भाजायला हवं, म्हणून मी टोमॅटो पाठून टाकून भाजून घेतला आहे बघा. आणि छान भाजून घ्यायचा मसाला दोन्ही एकत्र, असा आंबूसपणाही त्याला आला पाहिजे, असा भाजून घ्यायचा बघा. आणि कारलं जेवढं तुम्ही भाजणार ना तेवढं छान चव येणार. आणि लाल तिखट आपल्याकडं जे असेल ते, आता ही माझ्याकडं काळा मसाला आहे. भरपूर भाज्यामध्ये मी हाच मसाला वापरते, कारण आमचा हा घरगुती मसाला खूप छान लागतो काळा मसाला. आणि नमकही टाकायचं आहे बघा त्याच्यामध्ये आणि छान हलवून घ्यायचं. तर कांदा मसाला आपण कांदा तिखट मसाला कांदा वगैरे घालून तो बनवलेला असतो. काळा मसाला आमचा घरगुतीच असतो, तर तो बनवला जातो. खूप छान चव येते त्या आणि भाज्यांना. तर आता बघा असं भाजून घ्यायचं मस्तपैकी छान आणि पाणी सुटण्यासाठी थोडं झाकून ठेवायचं नंतर. आणि हे बघा चिंचेचा कोळ मी घातलेला आहे, चिंच भिजत घातलेली, त्याचा कोळ घालायचा. खूप छान चव येते भाजीला आणि कडूपणा निघण्यास मदत होते. आणि याच्यामध्ये साखर किंवा थोडासा चिमूटभर गूळही टाकला तरी चालेल. आणि ही बघा हरभऱ्याची डाळ मी भिजत घातलेली होती, तेही मी टाकून घेतली. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ ह्याच्यामध्ये घातली ना खूप छान चव येते भाजीला आणि असं वाटत पण नाही की ते आपण कारलं खातोय, असं गोसावळ्याची किंवा भोपळ्याची भाजी आहे असं वाटतं. बघा तुम्ही नक्की एकदा करून आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जशी मुरल तशी शिळी होईल ना, अजून ह्या भाजीचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आणि बहुतेकदा भाजी कडू लागते म्हणून कोण कोण बनवतही नाही. तर छान होते भाजी बघा बनवून. आणि अंगापुरतं शिजण्यासाठी पाणी ओतायचं, परत हलवून घ्यायचं. थोडंसं शेंगदाण्याचं कूटही टाकलं तरीही चालेल, अजून छान उत्तम चव येते. आणि नंतर बघा पाणी प्रमाणात घातलं, सर्व टाकून झालेलं आहे नमक वगैरे आपलं आता. आणि तिकडे सँडविच ही बनवून झालेले आहेत बघा चीजची. आणि पाणी वगैरे असं मस्त प्रमाणातच घालायचं, कारण आपल्याला शिजवायलाही ठेवायचं. डाळ शिजण्यासाठी पाणी थोडं जास्त वतावं लागणार आहे. आणि परत सर्व पाणी ते आटवून घालवायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता कोथिंबीर वगैरे घालायची आहे, कोथिंबीर घालून घ्यायची. आणि मग बघा आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि बहुतेकदा मी म्हणजे असं जास्त एवढी काही माझ्या पण घरी मुलं वगैरे खात नाहीत, पण माझ्यासाठी माझ्या मिस्टरांसाठी ही भाजी बनवली जाते आणि मस्त अशी होते. आजीला पण खूप आवडते. तर छान होते बघा. आता झाकून ठेवूया आणि 10 ते 15 मिनटं हा सर्व रस्सा आटवून घेऊया. 10 काय 5च मिनटात आटून जाईल, पण मी 10 मिनटं म्हटलं कारण गडबड करून कुठली भाजी बनत नाही. तर थोडी आटवली की, आणि ही भाजी जास्त करून सुकीच चांगली लागते. थोडंसं अंगापुरतं पाणी, कारण गरम वगैरे होण्यास ठेवली तर परत जळून ये म्हणून, कारण ही भाजी शिळी होईल ना खूप छान चव येते अजून. आणि ही बघा आता आपली भाजी बनतच आलेली आहे. छान अशी उकळ्या मारत शिजत आहे. झाकण थोडं शॉर्ट पडलं, तर मोठं झाकायला हवं होतं, तर त्याच्यामध्ये थोडं हे झालं, शिजताना थोडं झाकण हे झालं, आतमध्ये गेलं. तर आता बघा भाजी बनतच आली आहे. अजून 2-3 मिनटं ठेवली की रस्सा सगळा आटून जाईल. आणि आता भाजी शिजली की मग लगेच डाळ फोडणीला घालायची. ती डाळ भात वगैरे शिजवून झालेलं होतं, सँडविचही बनली होती. आणि ही बघा भाजी अशी शिजत आहे आपली. आणि आता मग नंतर बघा मी हे साफ करत होती फ्रीजच्या खालचं थोडंसं, तर फ्रीज वगैरे ओढून घेतलं आणि फ्रीजच्या खालचं साफ करत होती. कसं होतं, धूळ खूप होत जाते आणि फ्रीज तर किचनच्या बाजूला असते. आणि मग भाजी जेवण वगैरे सर्व झालं. फ्रीजच्या वरचं म्हटलं थोडंसं झाडून घ्यावं. कवर वगैरे मागच्या आठवड्यात दिवाळीच्या टायमाला धुवून घेतलेलं होतं. धूळ म्हटलं झाडून घ्यावी. पसारा तसा काय माझा वरती नसतोच काही, असं एक्स्ट्रा वगैरे कधी ठेवलं तर ते लगेच काढून टाकते मी. कारण कसं होतं आहे, फ्रीजच्यावर ठेवलं की काय, फ्रीज आहे माझा खूप उंच आणि त्याच्यावर ठेवलं की मग एकदम वर जातं, वरती कपाट आहे त्याला थटतं, तर काहीच ठेवत नाही मी. तर आता बघा हे असं फ्रीज ओढून घेतलं, पहिला बंद केलं. आणि फ्रीज माझं आतून वगैरे मी साफच केलेलं होतं दिवाळीच्या टायमाला. कारण कसं होतं, पाटून जरा माझी ती कोपरा राहिलेलाच होता. दिवाळीच्या टायमाला मी केलाच नव्हता, नवरात्रीच्या टायमाला मी तो साफ केलेला होता. तर दिवाळीच्या टायमाला मला एवढं आता दिवाळी वगैरे बनवायचं एकटीनंच सर्व. आजी तर आजारी असते, आजीला सर्व बघावं लागते. आजीची जाग्यावरच आहे आजी आता, त्याच्यामुळे जास्त थोडंसं तिचं आंघोळ वगैरे घालणं, दिवसभर तिचं जेवण वगैरे सर्व, जरी आपण कोणाला असं बाई वगैरे लावली तरी आपल्याला थोडंसं बघावंच लागतं आहे ना. तर सर्व दुसऱ्यांच्यावर अवलंबून राहणं म्हणजे आपल्या घरातल्या माणसांसाठी दुसरं कोण आलं तरी त्याच्या हाताखाली आपल्याला सर्व द्यावं लागतं, हे करावं लागतं. तर माझं दिवाळीच्यामुळं घाई उठली होती, त्याच्यामुळे सर्व साफ करता करता हे राहूनच गेलेलं होतं. तर सर्व फ्रीजच्या खालचा कचरा खूप जमा झालेला, पाटून भिंतीही घाण झालेल्या बघा. एक महिना जरी गेला तरी मागं धूळ लागते, कुठून येते तेवढं काही माहीत नाही. आणि कसं होतं, आपण ॲडजस्ट फॅन वगैरे लावला तरी किचनमध्ये कुठून ना कुठून तेलकट ऑइली होतच असते. तर ते साफ करून घ्यायला हवं, नाही तर मग कॉक्रोच मुंग्या काही होत असते आपल्या घरामध्ये. तर आपल्या घराची काळजी जेवढी आपण घेतो तेवढी आपण घ्यायलाच हवी, कारण झुरळं वगैरे झाली की मग ते निघत नाहीत आणि धुळीनंच झुरळं जास्त लागतात. आणि कसं होते, खूप साफ म्हणजे करावंच लागते तरच बरं वाटतं आणि मनाला शांतीही भेटते. तर सर्व कचरा वगैरे भरून घेतला आणि नंतर म्हटलं थोडंसं पाण्यानेही साफ करून काढावं, कारण फ्रीजच्या खालची जागा कशी लादी पुसताना वगैरे हात जात पोचत नाही त्याच्यामध्ये खाली. तर ट्रॉली पण बसवली आहे मी, पण तरी पण तेवढी उंच नाही आहे ती ट्रॉली, झाडू वगैरे बसत नाही, त्याच्यामुळे धूळ जास्त होऊन जाते तिथे. तर आता पुसून घेतलं, म्हटलं लादी स्वच्छ पुसून घ्यावी आणि मग फ्रीज पाटी सारून थोडंसं मी बाहेरही जाणार होती, कारण थोडंसं खूप दिवस झालं टिकल्या वगैरे माझ्या संपलेल्या होत्या, तर म्हटलं परेलला ब्युटी सेंटरमध्ये जरा मॉइश्चरायझर वगैरे, आता थंडीचं कसं मुलांना बरं पडतंय, मिस्टरांनाही अंग वगैरे फुटतंय बाहेर वगैरे कामाला जाताना, तर म्हटलं मॉइश्चरायझर वगैरे घेऊन यावं. तर ब्युटी सेंटर आहे इथे परेलला, तिथे कसं छान वस्तू भेटतात आणि परेलला टिकल्याही छान भेटतात. तर म्हटलं जाऊन यावं, तोही पुढे तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि बघा आता फ्रीज वगैरे साफ झालं माझं, पाटी सारून ठेवलं आणि पुढं वगैरे हात मारतेच मी लादी वगैरे पुसताना फ्रीजला. तर आज काय तो म्हटलं आता राहू दे, उद्या लादी पुसताना म्हटलं सर्व ते हात मारून घ्यावं वरून वरून. आतून तर फ्रीज साफच असते माझं, कारण जास्त मी असं घाण होऊन देत नाही. जसं आपल्याला दिसेल काय पडलेलं तर आपण लगेच हात मारून घेतला की फ्रीज एवढं घाण होत नाही. तर तसं माझं म्हणजे ट्रे वगैरे घासायचे होते, बहुतेक दिवस झालेले मी ट्रे वगैरे घासले नव्हते, पण हात तर मारतेच मी, त्याच्यामुळे एवढे काही घाण नव्हते. तर आता म्हटलं चला दुसऱ्या कामाला लागूयात. मग सर्व घरातला कचरा वगैरे काढून घेतला आणि मग बघा गेली बाहेर ब्युटी सेंटरमध्ये. तर बघा हे असं परेलला आहे, सर्व आपल्याला मॉइश्चरायझर, ब्लीच, सर्व कलर, हेअर कलर वगैरे सर्व काही, फेशियल किट वगैरे खूप छान भेटतात. आणि म्हणजे कसं आपल्याला बरं पडतं हे. पार्लरमध्ये जाऊन एकदाच 500 रुपये द्यायचे, त्यापेक्षा 2-3 वेळा होऊन जातं आहे. आणि हे बघा आता टिकल्या वगैरे घेतल्या इथे. टिकल्या वगैरे खूप छान भेटतात तिथे, डिझाईन आपल्याला जशा पाहिजे तशा बांगड्या वगैरे आहेत. आणि बांगड्या वगैरे खूप साठलेल्या, बांगड्या वगैरे राहू दे म्हटलं, चला टिकल्या वगैरे काय लागायचं ते पटापट घेऊन परत मग रिटर्न जायचं होतं आणि आवरायचं होतं. बघा ह्या अशा पर्स वगैरे लागलेल्या होत्या. खूप छान परेलला मार्केट भरतं आहे आणि काय पाहिजे ते आपल्याला सर्व भेटतं आहे. तर बहुतेकदा दादर वेस्ट मच्छी मार्केटमध्येच मी असं बघते. तर बघा हे असे ड्रेस पीस वगैरे होते आणि छान चंदेरी वगैरे छान ड्रेस पीस होते. आणि इथे बघा आता आमच्या इथं अपना बाजारमध्ये भोईवाड्यामध्ये लागली होती जत्रा. तर इथे पण थोडंसं मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर खूप छान वाटतं ना असं कधी बाहेर गेलं तर आपल्याला मस्त वाटतंय. मालवणी जत्रा भरली ना तर खूप असं म्हणजे लोणचं वगैरे, पापड, जेवण पण असते, मच्छी वगैरे, मटण आणि झुले वगैरे पण पुढे बघा लागले होते. आणि इथे गेम वगैरे ते आपण बाण मारून हे करतो, फुगे वगैरे ते पण लागलेलं आणि छान होतं बघा सर्व वातावरण मस्त वाटलं होतं. पण 8-8:30 वाजले होते, 9 वाजले होते, त्याच्यामुळे एवढं काही क्लिअर असं दिसत नव्हतं. सकाळचं वगैरे मी काही बाहेर पडत नाही, कारण आता ईशान स्वतः येतो, कॉलेजमध्ये जात होतो. 10वीपर्यंत मी कधी नव्हती आणायला वगैरे जायची, तर सकाळचं बाहेर पडायला भेटत होतं. तर आता एवढं काय सकाळचं असं म्हणजे बाहेर पडायचं म्हणून मी काय पडत नाही. तर आता बघा झुले वगैरे असे होते इथे, पण ईशान लहान होता तेव्हा बसत होता तो. आता योगिताच्या आधी ती होती बरोबर, पण तिला काय म्हणजे असं भीती वाटते जरा, ती काय नाही एवढं बसत. तर हे बघा हे असे. तर चला भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच छान छान व्हिडिओ आणि कलेक्शन पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर बघा असे छान मस्त तुम्हीही जात असाल, तुम्हीही तुमच्या काही असं आसपास जत्रा वगैरे भरली तर जाता का, तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि असे बघा छान वाटलं मला. तर ब्लीच वगैरे आणि मॉइश्चरायझर वगैरे घेतलेलं तेही मी तुम्हाला शेअर करते. बघा, आणि ब्लीच वगैरे नॅचरल ब्लीच आहे, लिप बाम आणि तेलही तिथे बरं पडतं आहे. आणि हा असा लिप बाम, हे मॉइश्चरायझर घेतलं बघा. आणि खूप छान आहे बॉडी लोशनसाठी. आणि अंग वगैरे आता थंडीमध्ये फुटत नाही आणि बरं पडतं हे परेलला घेतलं तर. कमीत कमी 300चं जरी असेल तर आपल्याला 50-60 रुपये ते सूट भेटते. आणि लिप बाम पण आहे आणि नॅचरल हे ब्लीच घेतलं. आणि पॅराशूट ऑइलची इथे आपण घ्यायला गेलं तर 400ची बॉटल कमीत कमी तिथे 300ला भेटते. तर पॅराशूटच्या ऑइलच्या तिला एक बॉटल आणि मला एक घेतलं. आणि हे लोटसचं बघा, तिने सीरम घेतलेलं आहे ग्लोसाठी आणि छान आहे सर्व ब्युटी सेंटरला. मला काही जास्त म्हणजे असं काही तिथे घ्यायचं नव्हतं. घेते तेव्हा तुम्हाला तोही किट वगैरे फेशियल घेतलं तर मी तुम्हाला शेअर करेन. खूप छान ग्लोवाली किट वगैरे तिथे भेटतात, म्हणून एवढ्या लांब परेलला जावं लागतं. 10 ते 15 मिनटं चालत जावं लागतं. बघा हे सीरम आहे, खूप छान आहे, लोटसमध्ये आहे, ग्लो येतो यांनी. आणि आपण चेहरा वगैरे स्वच्छ धुतला ना खूप छान. कमीत कमी 650 आहे. तर ती.